जय श्रीराम एक विचार करून बघा सगळेजण हिंदू मुस्लिम कोणी का असत नाही कधी एखाद्या मुसलमानाचं गीत डीजेवर ऐकलं का आपण म्हणजे मुस्लिम धर्माचं गीत डी जे वाचताना ऐकलं का कधी विचार करा मी तर नाही ऐकलं असो म्हणजे नाराय तकबीर अल्लव धर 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 धुर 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 धुरधुर असं कधी ऐकलं का आपण याचा अर्थ काय होतो माहितीये तुम्हाला इस्लाम हा जगातला सर्वात जास्त शांतताप्रिय धर्म आहे सर्वात जास्त म्हणून त्याचं कुठंही कुठलंही गीत डीजन वाजतच नाही पण झालंय असं की जसे अनेक धर्म अपभ्रंशित केले गेले तसा हा इस्लाम पण केला गेला के त्यात गोंधळ होणारा बऱ्याच मुस्लिम समाजाच्या लोकांना हे लक्षात नाही आहेत का हिंदू म्हणतील की अरे मग ते भोंग्यात ओरडतात मला असं वाटतंय की त्याच्यामध्ये ना एकच कारण आहे त्यांना भीती वाटते सुरक्षेच तेच भोंगे सौदी अरेबियामध्ये चालत नाहीत आता मला मुस्लिम समाजाला या व्हिडिओच्या निमित्ताने गोष्ट अवगत करायची तुम्हाला ना कुठं घाबरायची गरज नाही हा देश तुमचाही आहे उलट हे अशा पद्धतीने भोंगे वाजवल्यामुळे शत्रुत्व तुमचं वाढत आहे ते शत्रुत्व वाढवू नका तुम्हाला काहीही होत नाही हा देश तुमचाही आहे कारण आपण सगळेजण हिंदूच आहोत आपण सगळे भारतीय आहोत हिंदुस्थानात राहणारे सगळे हिंदूच असणार ना कोणी कोणता धर्म पाळायचा होतं त्याचा प्रश्न राहिला का ह्याच्यापैकी काय आहे थँक्यू जय श्रीराम भारत माता जय